नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं Maharashtra Khakiच्या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने पोलीस भरतीवरून सरकारवरती ताशेरे ओढलेत की गेल्या सहा महिन्यांपासून पोलीस भरतीवरती फक्त चर्चा सुरू आहे. मग याची जी काही पूर्व प्रक्रिया होती ही पूर्ण असूनही अजूनही जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही. पोलीस दलात मनुष्यबळाची कमतरता असल्याने न्यायालयाने गृह विभागांच्या सचिवांना शपथपत्र दाखल करण्याचे निर्देश दिले होते. यात गृह विभागाने निधी अभावामुळे पोलीस भरतीचे पोलीस भरती रखडल्याचे कारण दिल्याने न्यायालयाने संताप व्यक्त करत वाटायला पैसे आहे परंतु कायदा सुव्यवस्थेसाठी नाही असे म्हणत पोलीस भरतीवरून सरकारवरती ताशेरे ओढलेत. तर मित्रांनो, या काही कारणांमुळे पोलीस भरतीची प्रक्रिया पुन्हा वेग पकडणार आहे. तर मित्रांनो, आपणही आपल्या जे काही अभ्यासाची गती आहे ती पुन्हा एकदा वाढवायची, कारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये भरती पडण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमच्या या अभ्यासाच्या प्रवासात Maharashtra Khaki team खास करून तुमच्यासाठी एक ऑनलाईन स्वरूपाची बॅच घेऊन आली आहे. बॅच आपली दहा जुलैपासून सुरू झालेली आहे. ही बॅच पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह व रेकॉर्डेड स्वरूपाचे लेक्चर्स मिळणार आहेत. पूर्णपणे एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये तुम्हाला क्लास नोट्स, होमवर्क नोट्स आणि प्रॅक्टिससाठी आणखीन पी डी एफ मिळतील. मग ही जी बॅच होती या बॅचचा जो टाईम असणार आहे दुपारी एक ते चार या कालावधीमध्ये आपली ही बॅच डेलीचे डेली क्लास वगैरे होत असतील. मग या बॅचची फीस फक्त एक हजार रुपये असणार आहे. मग सर, ही जी बॅचची आहे ही बॅच नेमके कुठनं परचेस करायची, कोणत्या ॲपवरती बॅच चालणार? तर मित्रांनो, ही जी बॅच चालणार यासाठी आपलं एक ॲप आहे सारथी एज्युकेशन. सारथी एज्युकेशन हे जे ॲप आहे तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करू शकता. एकदा डाउनलोड केल्याच्या नंतर त्यामध्ये नोंदणी करायची. नोंदणी केल्याच्या नंतर पोलीस भरतीमध्ये आपला ही बॅचच्या कोर्सेसमध्ये यायचं आहे. कोर्सेसमध्ये तुम्हाला बॅच दिसेल, त्या बॅचवरती क्लिक करून तुम्ही व्ह्यू डेमो आणि बाय नाव असे दोन ऑप्शन येतील. व्ह्यू डेमोवरनं तुम्ही डेमो लेक्चर्स बघू शकता आणि बाय नाववरनं तुम्ही बॅच खरेदी करू शकता. यामध्ये पन्नासपेक्षाही जास्त मॉक टेस्ट पूर्णपणे फ्री स्वरूपात असणार आहे. पूर्णपणे फ्री स्वरूपात हे बॅचच्या व्यतिरिक्त मुलांसाठी सुद्धाही फ्री असणार आहे. त्यामुळे तुम्ही बॅचमध्ये येऊन ही मॉक टेस्ट देऊ शकता. ॲपमध्ये मॉक टेस्ट सर्वांसाठी फ्री असणार आहे. आणखीन जर काही समस्या असेल तर तुम्ही हा जो नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न सदुसष्ट सदुसष्ट या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून आणखी माहिती विचारू शकता. आणखीन जर तुमचा काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्येही विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, इथे थांबून घेणार. पुन्हा एकदा पोलीस भरतीची तयारी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाहिरात पडण्याचे चान्सेस आहे, शक्यता दाट आहे. त्यामुळं आपल्या अभ्यासाची गती वाढवायची. मित्रांनो, आणखीन जर काही अभ्यासा रिलेटेड समस्या असेल कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. थांबून घेऊ इथे. जय हिंद सर्वांना.